आणि तुम्ही माझ्या परिवारासारखे आहात, त्यामुळे आपलं एकच कुटुंब आहे, माझा अख्खा महाराष्ट्र परिवार आहे.
हा,
त्यांच्याशी बोलणं करतो, मी बोलतो त्यांना.
बरं बरं, तुम्ही
मी एक पाच मिनिटामध्ये सीएम साहेबांचं लोकेशन घेऊन त्यांच्याशी बोलतो पहिलं.
हा बोला दादा, कारण का चौथा दिवस आहे आज.
हो
तीनशे फूट उंचावर
तीनशे फुटावर उंच आहे ते, अन्न नाही पाणी नाही आहे.
या काळजी
बरं चालतंय, बोल.
आता पाच मिनिटात सीएम साहेबांचा फोन आपल्याला येईल, आपल्या बरोबर चर्चा होईल, पण आपण मला शब्द हा द्यायचा की चर्चा झाल्यानंतर आपण खाली येणार आहोत.
हो साहेब,
नक्की?
हो हो
जी ठीक आहे. पाच ते दहा मिनिटात आपल्याला आता फोन येईल. मी इथंच बसलोय.
मी त्यांची मानसिकता अशी तयार करा करा अगोदर, असं दादाचं म्हणणं आहे की आणखीन पुन्हा सीएम बोलले तरी होणे
दादा, मानसिकता तयार करू झाली झाली हो. राजे
बरोबर आहे.
त्यांची मानसिकता तयार करू आपण.
मी तुम्हाला समस्त एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं प्रार्थना करतोय आणि समस्त एस टी कर्मचाऱ्यांचे आशीर्वाद साहेब आपल्यासोबत कायम राहतील अशी मी तुम्हाला अपेक्षा बाळगतो.
तुम्ही एक काम करा, आता हे अधिवेशन चालू आहे बरोबर, आता अधिवेशन एक आठवडाभर अजून आहे.
हा हा
आता हे झालं आठवडाभर की तुम्ही मला येऊन भेटा आणि एक मी सर्व अधिकाऱ्यांना बोलवून घेतो एस टीच्या सेक्रेटरी, प्रधान सचिव, एम डी सगळ्यांना बोलवतो आणि सगळ्यांना बोलवून तुमचे जे जे काय विषय आहेत ते कसे आपल्याला कसे मार्ग काढता येईल, सोडवता येईल. पॉझिटिव्ह तुम्हाला माहित आहे की आपलं सरकार पॉझिटिव्ह आहे, आपलं सरकार सर्वसामान्य लोकांचं आहे.
हो हो हो
बरोबर. त्यामुळे आता बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला एस टी कर्मचाऱ्यांना दिल्या ना मी, बऱ्याचशा गोष्टी सोडवल्या की नाही प्रश्न?
होय ना होय ना, साहेब?
सोडवलं की नाही अरे बाबा सोडवलं की नाही?
हा हा.
केलं ना?
हो सोडवलं साहेब.
आता तुम्ही एक काम करा, जाऊ द्या सगळं, तुम्ही जीवाला त्रास करून घेऊ नका आणि आणि तुमचा जीव मला महत्वाचा आहे, मुलाचा आहे आणि तुम्ही माझ्या परिवारासारखे आहात, त्यामुळे आपलं एकच कुटुंब आहे, माझा अख्खा महाराष्ट्र परिवार आहे बरोबर.
हा हा हो हो साहेब, तुम्ही आमच्या पालक.
हे आता
एस टी वाहक आहे सच्चिदानंद पुरी.
हा बोला बोला.
हा हा गेल्या मी आणि आपल्यासोबत दोन तीन वेळेस आमचा योग आलेला आहे निवेदन वगैरे देण्यामध्ये, आणि तुम्ही आम्हाला त्यावेळेस जे आश्वासन दिलं होतं, परंतु तत्कालीन तत्कालीन विधान परिषदेचे सभापती रामरावजी नाईक निंबाळकर यांच्या दालनात सर्वपक्षीय आमदारांची बैठक झाली एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये. परंतु ज्या काही मागण्या आमच्या अठरा पैकी पूर्ण झाल्या, सोळा मागण्या पूर्ण झाल्या, त्याच्यामध्ये प्राथमिकता तीन नंबरला सातवा वेतन आयोग तीन महिन्याच्या आत लागू करता येईल, परंतु तीन वर्ष होऊन गेले देखील आजपर्यंत वेतन आयोग लागू झालेला नाही ना, कर्मचाऱ्यांना न्याय भेटला नाही. एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लिखित स्वरूपात लवकरात लवकर शासन निर्णय करून द्यावा, अशी मी तुम्हाला समस्त एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं प्रार्थना करतोय आणि समस्त एस टी कर्मचाऱ्यांचे आशीर्वाद साहेब आपल्यासोबत कायम राहतील अशी मी तुम्हाला अपेक्षा बाळगतो.
तुम्ही तुम्ही एक काम करा, तुम्ही आता हे अधिवेशन चालू आहे बरोबर, आता अधिवेशन एक आठवडाभर अजून आहे.
हा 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 हा
आता हे झालं आठवडाभर की तुम्ही मला येऊन भेटा आणि एक मी सर्व अधिकाऱ्यांना बोलवून घेतो एस टीच्या, सेक्रेटरी, प्रधान सचिव, एम डी सगळ्यांना बोलवतो आणि सगळ्यांना बोलवून तुमचे जे जे काय विषय आहेत ते कसे आपल्याला कसे मार्ग काढता येईल, सोडवता येईल.
हा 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 हा
पॉझिटिव्ह तुम्हाला माहित आहे की आपलं सरकार पॉझिटिव्ह आहे, आपलं सरकार सर्वसामान्य लोकांचं आहे बरोबर.
हा हा हो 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 हो
त्यामुळे आता बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला एस टी कर्मचाऱ्यांना दिल्या ना मी, बऱ्याचशा गोष्टी सोडवल्या की नाही, प्रश्न सोडवलं की नाही?
हा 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 होय ना होय ना होय. परंतु साहेब हा हा
अरे बाबा सोडवलं की नाही, केलं ना.
हो सोड सोडवल्या साहेब.
तर आता आता तुम्ही एक काम करा, जाऊ द्या सगळं, तुम्ही जीवाला त्रास करून घेऊ नका आणि आणि तुमचा जीव मला महत्वाचा आहे, मोलाचा आहे आणि तुम्ही माझ्या परिवारासारखे आहात, त्यामुळे आपलं एकच कुटुंब आहे, माझा अख्खा महाराष्ट्र परिवार आहे बरोबर.
हा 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 होय ना होय ना होय ना होय ना हा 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 हो हो साहेब, तुम्ही आमच्या पालक आहेत.
तर आता तुम्ही एक काम करा, हे आता झालं अधिवेशन की तुम्ही येऊन भेटा मला, मी नितीनला सांगतो वेळ घ्यायला आणि सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवू आपण आणि त्यातून आपण मार्ग काढू.
हो हा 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 हो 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 पण साहेब कसं आहे, फक्त वेळोवेळी आतापर्यंत आश्वासनच भेटले.
ओके. अरे बाबा
एस टी कर्मचाऱ्यांना आतापर्यंत काहीच नाही भेटलं साहेब.
अरे बाबा काय नाही, मी ऐका, मी आता जेवढे काही विषय मिटवले तेवढे कधी मिटले होते का आधी?
एस टी कर्मचारी हा हा नाही मिटले, परंतु जो काय प्रश्न आहे ते कुठल्याच कुठल्याच पद्धतीत मार्गी निघाले नाहीत साहेब.
हा, पण मग आता
मी आता तुम्हाला नाही बोलायला पाहिजे, तुम्ही खूप उंच पदावर आहेत आणि मी खूप सामान्य माणूस आहे. मला आता बोलायला सुद्धा तुम्हाला मला कसं तरी वाटायला लागलं.
नाही नाही आता झालं सगळं. तुम्ही आता हे अधिवेशन संपलं की आपण भेटू, एक मीटिंग करू, त्याच्यामधून कसं काय मार्ग काढता येईल पॉझिटिव्ह आपण करू.
हा हा हा
ओके,
हो
ओके ओके साहेब, मी खाली उतरवतो साहेब त्यांना.
ठीक आहे.
खाली.
साहेब साहेब बोलाय.
सरकार सरकार पूर्ण पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे.
हॅलो.
ओके,
हो साहेब, मी माझ्या कर्मचाऱ्यांशी संवाद करून मी निर्णय घेईन काय.
हा करा आणि सगळ्यांना सांगा आपल्या मुख्यमंत्री पण तुमचे आहेत आणि तुम्ही पण आमचेच आहे, काय काळजी करू नका.
हो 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 मी माझ्या कर्मचाऱ्यांशी संवाद करून निर्णय घेईन काय.
ओके, आपण हा ठीक ठीक.
हो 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 लांडगे साहेब धन्यवाद धन्यवाद किरणजी धन्यवाद.
ओके. नितीन.